मित्रांनो, SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बरेच दिवस झालं बघतोय आपल्या सगळ्यांचा लाडका मोलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर. मित्रांनो, बरेच दिवस झालं कोणत्याच मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसत नाही आणि मित्रांनो, कारणही तसंच आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल की देव बकासूरच्या पोटामधून मित्रांनो मेटल डिटेक्टर टाकण्यात आलेलं आणि त्याच्या साह्याने मित्रांनो बकासूरच्या पोटामध्ये एक दगड आणि एक तार आढळली. आणि त्यानंतर मित्रांनो डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की आपला देव बकासूरला 10 ते 15 दिवस मित्रांनो रेस्टवरती ठेवण्यात आलेलं आणि या पूर्ण महिन्यामध्ये आपला देव बकासूर आपल्याला कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. मित्रांनो, आपण बघितलं असेल काल औंध येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान झालं आणि या औंधच्याच मैदानातील मागच्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आपला देव बकासूर. आणि मित्रांनो, जेव्हा आपण या भव्य दिव्याच्या औंधच्या मैदानामध्ये गेलो तेव्हा खूप अशी कमी भासत होती, ती म्हणजे आपल्या देव बकासूरची कमी त्या मैदानामध्ये. मागच्या वर्षी आपण बघितलंच असेल मित्रांनो, सुट्टा असा निकाल घेतलेला गटाला, सेमीला देखील सुट्टा असा निकाल घेतलेला आणि यमाई केसरीचा मागच्या वर्षीचा मानकरी ठरलेला असा आपला मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर. बकासूरचा मित्रांनो थोडा आता संघर्ष चालू आहे, परंतु मित्रांनो बकासूर हा लवकरच आपल्याला कमबॅक करताना दिसणार आहे. या महिन्यामध्ये तर बकासूर आपल्याला पळताना दिसणार नाही, परंतु मित्रांनो पुढच्या महिन्यामध्ये देव बकासूर आपल्याला पळताना दिसू शकतो. कारण मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे महाशिवरात्रीनिमित्त, एक आदत एक बैल एक दुसरा एक बैलचं मैदान, दिनांक 1 फेब्रुवारी 2026, मौजे करंजे पूल येथे. आणि हे मित्रांनो मैदान रोख रक्कम 3,00,007 रुपये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे. आणि मित्रांनो, बकासूर काय आपल्याला या महिन्यामध्ये कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसणार नाही, कारण बकासूर आता 10 ते 15 दिवस रेस्टवरती असणार आहे. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला पुढच्याच महिन्यामध्ये पळताना दिसेल. कदाचित मित्रांनो, जे 1 तारखेला मैदान होतं, एक आदत एक बैल एक दुसरा एक बैलचं मैदान करंजे पूल येथे, रोख रक्कम 3,00,007 रुपये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे. आणि त्या मैदानामध्ये कदाचित आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशी हिंद केसरी बकासुर आपल्याला त्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. मित्रांनो, बरेच मैदानं झाले, बरेच मैदानं बघायला सगळ्यांना भाग पाडलं म्हणजे आपला देव बकासुर. बकासुर मैदानामध्ये येणार म्हटलं की मैदानाला एक आगळीवेगळी शोभा वाढते मैदानाची. आणि मित्रांनो, बकासुर मैदानात येणार म्हटलं की सगळेच जण मित्रांनो त्या मैदानासाठी हजर असतात. परंतु मित्रांनो, बरेच दिवस झालं आपला देव बकासुर आपल्याला कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसला नाही. लवकरच मित्रांनो बकासुर आपल्याला कमबॅक करताना दिसेल आणि लवकरच मित्रांनो गुलालासाठी संघर्ष करतोय तो देखील संघर्ष संपेल आणि आपला देव बकासुर आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये कोणत्या ना कोणत्या तरी मैदानामध्ये 100% पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचे जी नवीन खरेदी वादळ आणि महाराज हे नंदी देखील मित्रांनो बकासुरचं नाव कधीच खाली येऊ देणार नाहीत. मित्रांनो, बकासुर पण आपल्याला मित्रांनो पुढच्या महिन्यामध्ये जे करंजे पूल येथे मैदान होतं आहे, रोख रक्कम 3,00,007 रुपयाचं मैदान, त्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्या मैदान होतं आहे मित्रांनो रविवार दिनांक 1 फेब्रुवारी 2026, मौजे करंजे पूल येथे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैलचं मैदान. आणि त्या मैदानामध्ये आपला देव बकासुर दिसणार की नाही, आणि मित्रांनो तुम्ही किती आतुरतेने वाट पाहताय आपल्या देवाची, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.